Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
पस्तीस वर्षापासून वैद्यकीय सेवा देणारी विट्याची ही जोडी चर्चेत. श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटलचा विट्यात झाला थाटामाटात शुभारंभ. गेल्या पस्तीस वर्षापासून विटा येथे रुग्णांना सेवा देणाऱ्या बापट कुटुंबियांच्या पुढच्या पिढीनेही वैद्यकीय क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवलाय. डॉक्टर अवधूत बापट यांच्यानंतर त्यांचा मुलगा डॉक्टर अक्षय बापट व त्यांच्या स्नुषा डॉक्टर सौ स्नेहा बापट यांनी विटा येथे रुग्णांना सेवा देण्याचा वसा कायम ठेवला. गेल्या पाच वर्षापासून रुग्णांच्या सेवेत असणारे डॉक्टर अक्षय बापट हे ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून प्रसिद्ध आहे. त्यांच्या श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल या दवाखान्याचा शुभारंभ नुकताच संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. अत्याधुनिक सेवा व हाडांचे तज्ज्ञ डॉक्टर म्हणून अक्षय बापट हे प्रसिद्ध आहे. तसेच त्यांच्या पत्नी स्नेहा बापट या देखील होमिओपॅथिक कन्सल्टंट आहेत. आज त्यांनी नव्यानं सुरू केलेल्या श्रीकृपा ऑर्थोपेडिक या हॉस्पिटलला अनेकांनी शुभेच्छा दिल्यात. यावेळी काय म्हटलंय पाहूया डॉक्टर अक्षय बापट व सौ स्नेहा बापट व डॉक्टर अवधूत बापट यांनी.
श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटलचा समारंभ आज अ, विटा येथे संपन्न झाला आहे. या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक अ, अ, सर्व ऑर्थोपेडिकच्या सेवा अ, इथं चालू झालेल्या आहेत. त्यामध्ये दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया म्हणजे आर्थ्रोस्कोपिक सर्जरी, बाकी ट्रॉमा, ॲक्सिडेंट, गुडघ्यामध्ये वगैरे इंजेक्शन्स देणे, त्यानंतर रिप्लेसमेंट सर्जरी, तर अशा स- सर्व अत्याधुनिक सेवा अ, व होमिओपॅथिक क्लिनिक इथं अ, चालू अ, आजपासून अ, सर्वांच्या सेवेसाठी होत आहे. आणि आज उद्घाटन प्रसंगी सर्व मान्यवरांनी आम्हाला शुभेच्छा द्या दिल्या, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आपली सेवा ही गेले पस्तीस वर्षापासून माझे वडील म्हणजे डॉक्टर अवधूत बापट हे देत होते. मी आता अ, गेले चार पाच वर्षापासून विट्यामध्ये कार्यरत असून इथं ऑर्थोपेडिकची सेवा देत आहे. आणि आज आम्ही पूर्ण अत्याधुनिक ऑर्थोपेडिक हॉस्पिटलचे आज उद्घाटन केले आहे. हॉस्पिटलमध्ये अ, पहिल्यांदा digital X-ray, C arm operation theatre, अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर सियाम, त्यानंतर दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया म्हणजे आर्थ्रोस्कोपी, ट्रॉमा, ॲक्सिडेंटचे काय ऑपरेशन्स होत आ- असतील तर ते सर्व, अशा सर्व गोष्टी आपल्या हॉस्पिटलमध्ये करतात. प्लस हॉस्पिटलमध्ये special rooms, semi special rooms, प्रशस्त I C U, physiotherapy centre या सर्व सेवा आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर स्नेहा बापट. आज आम्ही इथे नूतनीकरण आणि उद्घाटनाचा प्रोग्राम ठेवला आहे. त्याला जे कोण उपस्थित आहेत त्या मान्यवरांचे मी आभार मानते. आणि अ, मी आज इकडे होमिओपॅथीची प्रॅक्टिस चालू केलेली आहे. होमिओपॅथिक उपचार सगळ्या म्हणजे अ, सगळ्या दुर्धर आजारावरचे, सगळ्या अ, म्हणजे ज्या केसेस असतात ज्याच्यात ॲलोपॅथीमध्ये काही उपचार नसतात, तर अशा आजारांवर पण होमिओपॅथीमध्ये ट्रीटमेंट आहे. तर अ, म्हणजे जे कोण गरजू अ, आहेत त्यांनी या सेवेचा लाभ घ्यावा ही मी विनंती करते.
मी डॉक्टर अवधूत बापट, गेली चाळीस वर्ष झाली विट्यामध्ये प्रॅक्टिस करतोय. मी एकोणीसशे ब्याऐंशी साली मिरज मेडिकलमधून पास आउट झालो. त्यानंतर नागोठणे इथं रोहा तालुक्यात सर्व्हिस केली, तिथून विटा ट्रान्सफर घेतली. सरकारी दवाखाना म्हणजे पी एच सी आणि ग्रामीण रुग्णालय विटा इथं बावीस वर्ष नोकरी केली. त्यानंतर खाजगी दवाखाना इथं चालू केला. तोपर्यंत माझ्या मिसेसचा दवाखाना इथं चालूच होता. नंतर मी प्रॅक्टिस करत असता असता माझा मुलगा मेडिकलला गेला. त्यानंतर तो ऑर्थोपेडिक सर्जन झाला मुंबईला. मुंबईला तो बऱ्याच ठिकाणी काम करायचा, वाशीला, पनवेलला, पेणला, ठाण्याला असा सर्जरीला जायचा. मग मी त्याला म्हणलं, मी एकटाच आहे इथं, मला तुझी काळजी लागते, तुला माझी काळजी लागते. आपली अनायसे विट्यात जागा आहे, हॉस्पिटल आहे, रेप्युटेशन आहे, तू विट्यामध्ये ये. त्यामुळे त्यानं माझं मान्य केलं आणि मुंबई सोडून तो इथं आला. ह्याच्याबद्दल मी त्याचा खरोखरीच आभारी आहे, कारण आपल्याकडली माणसं एकदा मुंबईला गेली की ती परत येत नाही. त्यामुळे तो मुंबईला गेलेला असताना, तिथे सेटल असताना तिथनं परत आला, त्याबद्दल मला त्याचं कौतुक वाटतं. आणि तो इथं आल्यानंतर मग इथं आम्ही हॉस्पिटल ऑर्थोचं स्पेशल असं डेव्हलप केलं. खाली माझं गायनेक आणि जनरल हॉस्पिटल आहे आणि हे फक्त ऑर्थोसाठी सगळं ऑपरेशन रूम्स वगैरे, स्पेशल रूम्स सगळं आम्ही इथं डेव्हलप केलेलं आहे. ते सगळं आम समोरचा जो मारुती आहे, मी मारुतीचा निस्सीम भक्त आहे. मारुतीच्या कृपेमुळे हे सगळं झालं असं माझा विश्वास आहे. जशी मारुतीनं मला आशीर्वाद दिला तसं माझ्या मुलाला मारुतीने आणि तुम्हा सगळ्या विटेकरांनी द्यावा एवढीच मी प्रार्थना करतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.